तुळजापूर शहर व परिसरात अवकाळी झालेल्या मुसळधार पावसाने तडाखा दिला असून जमा झालेले पावसाचे पाणी थेट श्री तुळजाभवानी मंदिरात घुसले असल्याचे दिसून आले. या पावसामुळे मंदिर ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांची एकच धावपळ उडून अनेक भाविकांची तारांबळ उडाली, तर काही दुकानदारांचे पाण्यामुळे नुकसान झाले आहे. चैत्र यात्रेनिमित्ताने तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी राज्यासह परराज्यातून भाविकांची गर्दी वाढली आहे. चैत्र पौर्णिमेला सोमवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी या यात्रेचा मुख्य सोहळा पार पडणार आहे. त्यानिमित्ताने भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असतानाच अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. शनिवारी तब्बल दोन ते अडीच तास मुसळधार पावसाने तुळजापूर शहर व परिसराला झोडपून काढले आहे. पावसाचे पाणी मंदिराच्या पायऱ्यांवरून जोरदार वाहत आहे. आपण पाहू शकता, पायऱ्यावरून आलेले पाणी खाली असलेल्या दुकानात शिरल्याने काही दुकानदारांचे नुकसान झाले आहे. मातेच्या मंदिरात पाणीच पाणी पाहावयास मिळाले. परिणामी दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पावसाच्या पाण्याचा त्रास झाला. अबाळ, वृद्ध, महिला सर्वांचेच हाल झाले. मंदिरात मातेच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पायऱ्यांवर वाहून जाणाऱ्या पाण्याचे दर्शन झाले. त्यामुळे भाविकांची मोठी निराशा झाली आहे.